शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमणे आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. कल्याण शहाडमध्ये भाजपच्या फ्रेमवर शिवसेना शिंदे गटाचे नवरात्र शुभेच्छा बॅनर लावल्याने भाजप शिंदे गटात राडा, 3 जखमी. भाजप वॉर्ड अध्यक्ष मोहन कोणकर आणि शिंदे गटाचे माजी नगरसेवक गणेश कोट यांचा मुलगा मुकेश कोट याच्यात झाला राडा. तुफान राड्यात भाजपचे मोहन कोणकर, शिंदे गटाचे मुकेश कोट व अन्य एक जण जखमी. कल्याण खडकपाडा पोलीस ठाण्यात दोन्ही गटांवर परस्परविरोधी गुन्हे दाखल. आमचे
पद्धतीने बॅनरचा हा जो वाद, हा काय नक्की प्रकार आहे? तुमचं नाव सांगा काय?
माझं नाव मोहन नामदेव कोणकर. मी BJPच्या वार्ड अध्यक्ष शहाडला 15 नंबरचा. माझी एक माझ्या घराजवळ माझी एक फ्रेम आहे लाकडी, तिथं माझा हमेशा बॅनर लागतो प्रत्येक वर्षी, प्रत्येक रोज बॅनर असतं माझं. ते या लोकांनी मागच्या वेळी यांचा बॅनर माझ्या फ्रेमवर लावला. मी काय बोललो नाही, ठीक आहे जाऊ दे एकदा. आणि आज पुन्हा बॅनर लावला घेतला नवरात्रीचा. त्यांना मी बोललो की तुम्ही लावू नका बॅनर, साईडला लावा, मला उद्या माझा बॅनर लावायचा आहे. ते तर मग त्या जो बॅनरवाला होता नशीब म्हणून, त्यांनी मुकेश कोटला, गणेश कोटला फोन केला. मुकेश कोट आला, मुकेश गणेश कोटचा मुलगा आहे तो आला, त्यांना एकदम मारामारी चालू केली. काही त्यांनी आमच्या हात उचलला काय. त्यांनी सुभाष कोट आला, त्यांनी पाईपनी मारलं मला, माझ्या पाठीवर रॉड टाकले, हात ना बोट मोडलाय सुभाष कोटनी. गणेश कोट आला, त्यांनी तो पण मारायला लागला आणि मग 4-5 जणांवर मारला या कोणी येऊन. जी दादागिरी शहाड खूप आहे ना यांची, म्हणून लोक आगाऊ करतात ते लोक.
तुम्ही कुठल्या पक्षाचे आणि तेही तुमच्याही महायुतीचे आहेत.
हां, ते शिंदे गटाचे आहेत ना, आणि आम्ही BJPचं काम करतो. आणि त्यांनी मला धमकी दिली आम्हाला, मला खलास करू म्हणून सुभाष कोटने.
आता काय तक्रार नोंदवली?
आता आम्ही आलो नोंदवायला तक्रार म्हणजे.
तुमचं नाव काय?
हां, मुकेश गणेश को. तर बॅनर लावला, मुलगा गेला होता तिथं रेल्वेच्या कंपाऊंडला, तर तिथे मोहन कोणकर म्हणून BJPचा हे कार्यकर्ता, त्यांनी लावून त्याला दिला नाही. तर ते माझे बॅनर लागतात, इथे तुम्ही बॅनर लावायचे नाही, तुम्हाला लावायचे तर दुसरीकडे लावा, असं ते बोलत होते. तर त्यांनी मला फोन केला, मी जागेवर पोचलो तर ते मलाही तसंच बोलायला लागले. मग त्याच्यासोबत जे होते ते थोडे पिलेले होते, मग त्यांनी तर माझ्यावर अटॅक केला. 4-5 जण जे होते डायरेक्ट अटॅक केलं. त्याच्यावरून एक सफेद झालं बॅनर. हो, तक्रार दिलेली आहे.
तुमचं पद काय?
हं?
पक्षात आहात तुम्ही?
नाही, पक्षात वगैरे मी काय नाही.
पक्का पक्ष.
हो.
तर एक मॅटर आहे पोलीस स्टेशन, तो करतो नाही ते झालं, ते दाखल केला तर हो हो दाखल.
होतं ते सगळे पत्रकार.
व्हिडिओ वगैरे आहे तुझ्याकडे?
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.